राऊतांनी केलेला आहे.
हम्म.
मोदींवर जे अं, मोदींनी सत्तेवर आल्यानंतर शहांवर असलेले जे आरोप होते ते हटवले गेले.
मला वाटतं संजय राऊतांना न बोललेलं बोला, अगदी काहीही निरर्थक ते बोलत असतात, वाटेल तशी वायफाट बडबड करत असतात, काही बोलतात ते सकाळपासून, त्यांच्या जिभेला काही हाडच लागलेलं नाहीये. त्यामुळे मला वाटतं त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यावं हे काही मला अं, योग्य वाटत नाही.
तो जे विमा जो आहे अनेक शेतकऱ्यांना गेल्या वर्षाचा देखील भेटलेला नाही, खूप मोठं नुकसान गेल्या वर्षी झालं होतं आणि यावेळेस देखील संख्या कमी झालेली विमा काढणाऱ्या संख्या- याची त्याचमुळे झालेली, त्याबद्दल काय सांगाल? कारण
नाही, नाही, निश्चित विम्याच्या बाबतीमध्ये विमा कंपन्यांना आता आता मी तर अगदी अं, फार अं, त्यांच्या सगळी उलट तपासणी आम्ही घेतो आहोत. कालही लातूरला, नांदेडला मी ब- बैठकीत होतो, त्याही ठिकाणी हा विषय होता, जळगावला हा विषय होता. खरं आहे, काही प्रमाणामध्ये विमा कंपन्या ज्या आहेत त्यांनी अं, म्हणजे चुकीचे कामं ते करतायत, स्पष्ट सांगायचं झालं तर. आणि या बाबतीमध्ये कॅबिनेटमध्ये वारंवार चर्चा झाली, मंत्रिमंडळाच्या बैठकीत वारंवार चर्चा झाली, आम्ही मुख्यमंत्री महोदयांना त्या संदर्भामध्ये भेटलेलो आहोत, कृषी मंत्र्यांशी आम्ही वारंवार बोलतो आहोत. पण या संदर्भामध्ये आता थेट दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी आम्हाला जावं लागणार आहे. आणि मला असं वाटतं की खरं शेतकऱ्यावर काही प्रमाणामध्ये विमा कंपन्या अन्याय करतायत आणि त्यांना निश्चित अ, वेठीवर आणण्यासाठी सरकार अगदी पूर्ण प्रयत्न करत आहे.
हो, जो केंद्र.